नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
स्टार सिटी स्कॅन व MRI सेंटरने कोविडच्या महामारी काळात ज्या कोविड पेशंटना कोणी घेत नव्हते, त्यावेळी स्टार सिटी स्कॅन व MRI सेंटरने कोविडच्या रुग्णांना सेवा दिली. त्यांचे MRI केले, CT scan केले. राज्याचा GR येण्याच्या अगोदरच अगदी कमी दरात 2,500 रुपयात या सेंटरतर्फे CT scan केले. डोंबिवली कल्याणमधले हे एकमेव CT scan centre आहे आणि पंचायत राज्याचे मंत्री कपिल पाटील यांनी त्यांच्या रुग्णसेवाची दखल घेत या सेंटरला भेट दिली. सेंटरचे संदेश रोटे सर व विश्लेष सर यांनी कल्याणात अतिशय सुसज्ज असे सेंटर बांधले आहे. या सेंटरमध्ये इगतपुरी, कर्जत, खोपोलीपासून पेशंट येतात. या सेंटरचे कपिल पाटील यांनी कौतुक केल्याने सर्व सेंटर स्टाफ व कर्मचारी वर्ग यांचा आनंद दुगणित झाला आहे. सिटी स्कॅन सेंटर हे कॅन्सर व इतर बरेच आजारावर CT scan करणारे हॉस्पिटल आहे.
त्यांच्या माध्यमातून घराघरात पोहोचवण्याचं काम निश्चितपणे या माध्यमातून.
सर, कल्याण पश्चिममधून येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही काय अपेक्षा व्यक्त करता किंवा तुम्हाला काय विश्वास आहे त्याबद्दल?
कल्याण पश्चिममध्ये राहणारा मतदार हा देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या विचारावर मतदान करणार आहे. कल्याण पश्चिममध्ये राहणारा मतदार हा सन्माननीय राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या विचारावर मतदान करणार आहे. त्याचप्रमाणे आता महायुतीचं सरकार जे आहे, या सरकारचे प्रमुख राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, सन्मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, सन्माननीय देवेंद्रजी यांनी विकासाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये निश्चितपणाने एक वेगळ्या प्रकारचं वातावरण तयार केलेलं आहे. तर त्यांच्या विचाराचाही मतदार या ठिकाणी राहतो. कल्याण पश्चिमची जनता ही विकासावर भर देणारी आहे आणि मोदीजींचा विचार हा विकासाचा आहे. कोणत्याही प्रकारची राजनीती न करता, राजकारण न करता फक्त विकास हा मुद्दा. आता काही लोक धर्माचं राजकारण, जातीचं राजकारण भारतीय जनता पार्टी असं करते, पण मोदीजींनी अतिशय नम्रपणाने सांगितलं, या देशामध्ये फक्त चार धर्म आहेत: युवा, गरीब, महिला आणि शेतकरी. हे चार धर्म आहेत. या चार धर्मांसाठी केंद्र सरकार काम करेल अशा प्रकारचा संकल्प मोदीजींनी केलेला आहे. आणि म्हणून गरिबांसाठी काम करत असताना या 10 वर्षामध्ये 25 कोटी गरीब लोकांना दारिद्र्य रेषेच्या वर आणण्याचं काम देशाच्या प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वात झालं. काँग्रेसने अनेक वर्ष घोषणा केली, गरिबी हटाव, त्यांना गरिबी हटवता आली नाही. निश्चितपणाने मोदीजींच्या नेतृत्वाखाली कल्याण पश्चिममध्ये जो मतदार आहे तो मोदीजींच्या विकासाच्या विचाराचा आहे. म्हणून दोन वेळा जी भरघोस मतं दिली त्याच्यापेक्षा जास्त भरघोस मतं 2024ला मोदीजींच्या आशीर्वादाने मिळतील अशा प्रकारचा मला विश्वास आहे.
खासदार साहेबांनी आज इथं धावती व्हिजिट दिलेली आहे. स्टार सिटी स्कॅन आणि MRI centre आपण 10 ते 12 वर्षे इथं काम करत आहोत. तर सरांना माहिती की कोविड काळात आपण रुग्णसेवा बरीच केलेली आहे. राज्याचा GR यायच्या अगोदरपासूनच आपण 2 ते 2,500 रुपयेमध्ये सिटी चेस्ट करत होतो. पहिल्या वेवमध्ये जेव्हा लोक सिटी स्कॅन कोविडच्या पेशंटचे करायला तयार नव्हते, आपलं कल्याण डोंबिवलीमध्ये फर्स्ट सेंटर आहे की ज्यांनी कोविडचे पेशंट एक्सेप्ट केले आणि आपण एक ठराविक वेळ नेमून दिली की या वेळात आपण कोविडचे स्कॅन करू. तेव्हापासून खासदार साहेबांना आपल्या सेंटरबद्दल माहिती होतं की इथं पेशंट पाठवलं तर त्याला डिस्काउंट म्हणा किंवा चांगली सुविधा ही या सेंटरमध्ये मिळते. तसेच आपल्याकडे अद्ययावत टेक्नॉलॉजी तर आहेच. आपण कल्याण डोंबिवली या क्षेत्रामध्ये म्हणजे ठाणे डाऊन फर्स्ट पेट स्कॅन आणलेला आहे. तर कॅन्सर रुग्णांना जे कोपरखैरणे किंवा घाटकोपरला जावं लागत होतं एवढी वर्ष, एवढ्या वर्षात कोणी हे पेट स्कॅन ही सुविधा इथं उपलब्ध करून दिली नव्हती. ही अतिशय खर्चिक तपासणी आहे, अतिशय ह्यूज इन्व्हेस्टमेंट आहे, कॅपिटल इन्व्हेस्टमेंट ह्यूज आहे. तर ते काम star city scan, star PET scan यांनी केलेलं आहे. तर सरांना आपल्या कामाची माहिती आहे, तर त्याची ही सरांची भेट म्हणजे आपल्या कामाची दखल सरांनी घेतलेली आहे असं मला वाटतंय. And I am very thankful की सर इथं आलेले आहेत आज. सिटी स्कॅन हे कॅन्सर निदानासाठी, कॅन्सरची ट्रीटमेंट मॉनिटर करण्यासाठी, तसेच कॅन्सर ट्रीटमेंट कंप्लीट झाल्यानंतर त्याचा फॉलोअपसाठी पेट सिटी स्कॅनला पर्याय नाही आहे. पेट सिटी स्कॅन हा वन स्टॉप सोल्युशन आहे. तसेच फक्त कॅन्सर नाही तर इतर बरेच आजार आहेत की ज्याच्यासाठी आपल्याला पेट सिटी स्कॅनची सुविधा लागते. तर माझं असं म्हणणं आहे की आपला जो एरिया आहे, पेरिमीटर आहे, आपला अगदी इगतपुरीपासनं, खोपोलीपासनं, कर्जतपासनं आपल्याकडे पेशंट येतात. तर ही सुविधा दिली आहे, मला त्याचा अतिशय अभिमान आहे की आपण कल्याण डोंबिवलीतल्या रहिवाशांसाठी ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे.
केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील साहेब यांनी कल्याणमध्ये हा निवडणुकीच्या अधिकारचा दौरा केलेला आहे आणि ह्या दौऱ्यामध्ये त्यांनी संदेश रोटे सर आणि विश्लेष रोटे सर यांचं कल्याणमध्ये अतिशय सुसज्ज असं स्टार सिटी स्कॅन सेंटर आणि स्टार MRI centre, त्याप्रमाणेच त्यांचं पेट स्कॅनसुद्धा आहे. तर त्यांना यांच्या कामाची दखल घेण्यासाठी यांनी कोविड कालामध्ये जे लोकांना सेवा दिली कमी खर्चामध्ये, त्याची दखल घेण्यासाठी साहेब इथे आले आणि साहेबांचे यांनी इथे यथोचित स्वागत केलेलं आहे आणि त्याच्याबद्दल मी विश्लेष रोटे सरांचं आणि संदेश सरांचं अतिशय मनापासून हार्दिक अभिनंदन करतो.
Bureau report, Indian TV news, Kalyan.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 932.